नगर दक्षिणेच्या लोकसभा निवडणुकीत सुजय विखेंचा पराभव झाला. स्वतः विखेंनाच काय, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनाही वाटलं नव्हतं असंच घडलं. 2-5 हजार मतं इकडं तिकडं असा अंदाज बांधला जात असताना सुजय विखे पाटील तब्बल 30,000 मतांनी पराभूत झाले. विकास कामांचा डोंगर, प्रश्नांची जाण, आक्रमक स्वभाव, कार्यकर्त्यांची फौज, तगडी यंत्रणा असं सगळं असतानाही हा पराभव झाला. त्यामुळे हा पराभव कोणाच्याही जिव्हारी लागणारा असाच होता. त्यानंतर सुजय विखेंनी आपली स्टाईल बदलली, स्वतःच्या यंत्रणेत बदल केले, कावळ्याच्या आधी दहाव्याला मी हजर राहील असंही सांगितलं. पण हे सगळे बदल स्वीकारले गेलेत का, हा एक प्रश्नच आहे. सुजय विखे पाटलांनी नुकतीच थेट मुंबई पुण्यात जाऊन एका मोठ्या मीडिया हाऊसला मुलाखत दिली. या मुलाखतीतही त्यांनी आपल्यातले बदल व पराभवाची कारणे सांगितली. आता तुम्ही म्हणाल, राजकारण नगरला करायचंय, मग मुलाखत द्यायला पुण्या मुंबईला का गेले? नगरमध्ये पत्रकार नव्हते का? तर तो त्यांचा प्रश्न. तर सुजय विखेंनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीत पराभवाची कारणे आणि आगामी विधानसभेची रणनीती त्यांनी थोडक्यात मांडली. शिवाय पक्षाने संधी दिली तर संगमनेरमधून विधानसभा लढण्याची तयारी दुसऱ्यांदा बोलून दाखवली. मित्रांनो, हेच बदललेलं राजकारण आणि बदललेले सुजय दादा या विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी तेजस शेलार आणि आपण पाहत आहात Ahmednagar जिल्ह्याचं नंबर 1 न्यूज नेटवर्क असलेल्या Ahmednagar Live24चं नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. तर नुकत्याच एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत दादांनी पराभव नेमका कशामुळे झाला हे सांगितलं. सोशल मीडिया, फेक नॅरेटिव्ह, चुकीचे मेसेज यामुळे आपला पराभव झाल्याचं सुजय विखेंनी स्पष्ट केलं. खरं तर सुजय विखेंनी 5 वर्षात खरोखर कोट्यवधीचा निधी आणला. जी विकास कामे नगरकरांना स्वप्नवत वाटत होती ती कामे केली, पण तरीही लोकांनी सुजय विखेंचा पराभव केला. लोकांना विकास लागतोच, 100% लागतो, पण ज्याला आपण मत दिलं तो उमेदवार आपल्या हक्काचा आहे, हा हक्कही मतदारांना गाजवायचा असतो. सुजय दादा फोन उचलत नाहीत, सुख दुःखात वेळ देत नाहीत असे आरोप त्यावेळी प्रचारात झाले. ते 100% खरेही असतील, कारण ज्याला आपण हक्काने मत दिलं तो आपल्या हक्काचा नेता आहे अशी लोकांची भाबडी आशा असते. एका मोठ्या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत दादांनी त्यांनी केलेला विकास सांगितला, पण दादा सामान्यात मिसळत नाहीत या मुद्द्यांवर विरोधकांनी जे रान उठवलं होतं त्या मुद्द्यांना दादांनी हातच घातला नाही. आता हेच पहा ना, नगरमध्ये एवढे दिग्गज पत्रकार, दिग्गज मीडिया हाऊस असताना दादा मुलाखतीला थेट पुण्या मुंबईला गेले. ठीक आहे, त्यांनी वेळ मागितली असावी, तुम्ही वेळ दिली असावी, पण ज्या कार्यक्षेत्रात आपल्याला राजकारण करायचंय तिथेही त्या तोडीचे पत्रकार मिळतात हे शोधायला दादा विसरले. या मुलाखतीत दादांनी अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला. पक्षाला गरज असेल तर दादा आता विधानसभा लढवण्याची तयारी करतायत. अर्थात ती तयारी ही साध्यासुद्धा मतदारसंघाची नाही, तर ज्या मतदारसंघात थेट विरोधकांचं डिपॉझिट जप्त होतं त्या संगमनेर विधानसभेत दादांना लढायचंय. दादा लढा, नक्की लढा, कारण बाळासाहेब थोरातांना फक्त तुम्हीच तोडीस तोड फाईट देऊ शकता. मात्र ही फाईट देण्यापूर्वी तुम्ही ग्लोबलचे लोकल मात्र नक्की व्हा. दादा, लोकांना विकास कामांच्या अपेक्षा असतातच, दक्षिणेचा विकास तुम्ही नक्कीच करून दाखवलाय, पण विकास कामांबरोबर लोकांना आपलंपणही लागतं, तेही तितकंच खरं. सुजय विखेंनी 2 दिवसांपूर्वी शिर्डीत जोरदार भाषण केलं. शिर्डी ही साईबाबांच्या सर्व धर्म समभावासाठी ओळखली जाते. विखे कुटुंबाने तेथे आतापर्यंत सर्व धर्म समभावाचंच राजकारण केलंय. हिंदुत्ववादी समजल्या जाणाऱ्या पक्षात असूनही विखे कुटुंबियांनी प्रत्येकाला आपलं मानलं. सर्व जाती धर्माच्या अलुतेदार बलुतेदारांनी विखे साहेबांना आतापर्यंत साथ दिली, यापुढेही देतील. त्यामुळे शिर्डीतलं दादांचं भाषण अगदी परफेक्ट काळजाला लागलं. पण दादांना स्वतः संगमनेरमध्ये लढायचं असेल तर दादांना हीच सर्व धर्म समभावाची भूमिका कायम ठेवावी लागेल, हा प्रश्न आहे. कारण संगमनेरमध्ये यापूर्वी लव जिहाद, जातीयवादाच्या अनेक प्रकरणांहून रणकंदन झालंय. त्यामुळे दादांना तिथून लढायचं असेल तर दादांना ही भूमिका कितपत स्वीकारली जाईल हे पाहावं लागेल. विखे साहेबांनी शिर्डीत व थोरात साहेबांनी संगमनेरमध्ये आत्तापर्यंत सर्वसमावेशक असंच राजकारण केलंय. त्यामुळे दरवेळी या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांनी आपल्या विजयात विक्रमी मतांची वाढ केली. पण यंदा सुजय विखेंना संगमनेरमधून आपली ताकद आजमायची असेल तर मात्र त्यांना हिंदुत्ववादी अजेंड्याचा सहारा घ्यावा लागण्याची शक्यता आहे. कारण संगमनेरमध्ये स्थानिक शिवसेना आणि भाजप पक्षाने आत्तापर्यंत हिंदुत्ववादी अजेंड्याला प्रथम क्रमांकावर ठेवूनच राजकारण केले. त्यामुळे सुजय विखेंनाही आपली भूमिका बदलावी लागेल. सुजय विखे पाटील शिर्डीतल्या भूमिकेवर ठाम राहतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.